भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षपदी रोहिणी तडवळकर यांची निवड झाली आहे. भारतीय जनता पार्टीनं Solapur शहरात पहिल्यांदा शहराध्यक्षपदावर महिलेला संधी दिली आहे. रोहिणी रामचंद्र तडवळकर या लहानपणापासूनच राष्ट्रसेविका समिती तसंच महाविद्यालयीन काळात विद्यार्थी परिषदेच्या कामात अग्रभागी होत्या. महाविद्यालयीन आणि शैक्षणिक आंदोलनामध्ये मोठा सहभाग होता. एकोणीसशे ब्याण्णवला Solapur महापालिका शुक्रवारपेठ परिसरातून भारतीय जनता पार्टीच्या नगरसेविका म्हणून निवडून आल्या. एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव त्यानंतर महापालिका परिवहन समिती सदस्य, दोन हजार दोन ते दोन हजार सात पुन्हा तुळजापूर वेस बाळीवेस परिसरातून नगरसेविका म्हणून निवडून आल्या. दोन हजार बारा ते दोन हजार सतरा नगरसेविका आणि विरोधी पक्षनेता, भारतीय जनता पार्टी महिला आघाडी शहर अध्यक्ष म्हणून देखील काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे शुक्रवारपेठ भागात राणी लक्ष्मीबाई महिला पतसंस्थेच्या माध्यमातून या भागात सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक या क्षेत्रातही आपल्या कामाचा ठसा उमटवला आहे. याशिवाय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ Solapur राज्यपाल नियुक्त सिनेट सदस्य म्हणून कार्यरत आहेत. Maharashtra स्तरावर अपंग कार्यक्षेत्रात त्यांच्या कामाची नोंद आहे. रोटरी मुकबधीर विद्यालय Solapur इथून प्राचार्य म्हणून निवृत्त झालेले आहेत.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.